आमच्या देवडे कंपनीमध्ये किंवा देवडे कुटुंबियामध्ये असं कोणीच धाडस केलेलं नव्हतं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज आलो आहे पाणी मारायला. तोपर्यंत आबांनी निम्म मारले, आता मारतोय मी. तुम्हाला टाइम लॅप्समध्ये दाखवतो. मित्रांनो, तर पाणी मारून झालंय आता. लेन्स पाणी मारून झालंय. तर पा कॉक बंद करतो मोटरचा. इकडं पाणी मारायला येणार म्हणजे टाकी भरून जाईल टाकी, कारण आमच्या इथं सिंगल फेजची लाईट असली ना तरच मोटर फुल पाणी माहिती सिंगल फेजची. थ्री फेजची लाईट असली, थ्री फेजच्या मोटर चालू असल्या मोटर कमी पाणी माहिती. त्यामुळं आम्ही सिंगल फेजमध्येच पाणी वगैरे सगळं भरून घेतो. हा आमचा जिगलर लई हड, हड. सकाळ सकाळ लई उड्या मारत असते. कॉक बंद केला, आता वरती पाणी जाईल. पाहू शकता, ही बकरी छोटा आहे आणि तीन मोठी. चला, ही जा पाच नाही. मित्रांनो, चुलीवलं पाणी, चुलीवल्या पाण्याने आंघोळ म्हणजे रोज रोज नाही पेटवत चूल. आज कसं काय पेटवली काय माहिती. चुलीवली पाणी, चुलीवलं जेवण. वा, पाणी तर तापलंय. टाकीत किती पाणी आहे बघू द्या. तसं झाडांना पाणी सोडाय ड्रिपला. ड्रिपला पाणी सोडतो मी. ये बघू पळताना स्टॅबिलिटी कशी ती. खोटं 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 खोटं. पाईप निसटलाय, पाईप बसवतो पहिला.
इकडं मी लावलेली झाडं आहेत, हे ह्याच्यामुळं झाडं खराब झालेत. ही ह्याचं मोसंबीचं आहे, तिथं चिक्कूचं आहे, इथं पेरूचं आहे, आंब्याची दोन आहेत, नारळाचं आहे, तिथं केळीचं आहे, तिकडं एक अजून होतं पेरूचं, पण ते आत्ता सगळे घाण काढली त्यात गेलं. इथं पण पाहू शकतोय पाणी येतंय का बघू द्या नारळाच्या झाडाला. ठीक आहे, पाहू शकता अशा प्रकारे पाणी इकडं डायरेक्ट एंड आहे, त्यामुळे डायरेक्ट इथले कॅप काढून टाकली नारळाला. भरपूर पाणी लागतं. दिसतंय का तुम्हाला? मला दिसत नाही, तर मला कसं दिसतंय. चला पाहू शकता कसला टोल्या नारळ झालाय, सगळ्यात शेवटी लावला होता. ओके चलो, इंडिया मॅच आहे ती वाटतं. 62 रनच पाहिजेत फक्त. लय फास्ट रन केलं, पाणी मारून येस तोपर्यंत. ट्रॅव्हिस हेड आहे, हेडॅक. आणि इकडं आमची आई, Mummy hello, how are you? हा आई सगळ्यात लाचकी, तिला व्हिडिओ काढलेलं काय आवडत नाही, लय नाव ठेवते मला. आणि लोकांचा पण लय विचार करते, सगळ्यात जास्त लोकांचा विचार कर नाही आईचे. आलाय ट्रॅव्हस हेडनी तोडफोड चालू केली. आज पिंक जर्सी केली त्यांनी जरा. कोण नसलं तरी मॅच चालू असते आमच्यात, सगळी मॅच आवडते सगळ्यांना. इंडिया टेस्ट सिरीज हारली 3-1 ने, ऑस्ट्रेलिया जिंकली 6 विकेटने. आता शेवटची मॅच 5वी. चलो मित्रांनो, तर फायनली आलोय आता, दुकान वगैरे उघडले. हां चला, झाडून वगैरे काढले बसतोय. टायर कुठले संपले त्याचे लिस्ट काढून टायर आणाय लागल. मित्रांनो, तो एक पार्सल आलंय, भरपूर दिवसापूर्वी मागवलेलं पार्सल आता आलंय ॲमेझॉनचं. तर अनबॉक्स करूया, काय आहे त्यात बघूया. कॅमेरा कुठं लावू मी, याच्यात उभा करतो. ऊपर ही हो गया उसका मुंह. आता बरोबर आहे. आता हे पार्सल आलंय, ह्याला अनबॉक्स करू. मला तर माहिती आहे काय, बरं झालं मला लक्षात आलं, नाही तर नंतर फोडल्यावर लक्षात आलं असतं व्हिडिओ काढायचा. डेली ब्लॉग करण्याचा हा फायदा आहे की तुम्हाला कळतंय की काय करतोय मी दिवसात दिवस. हा एवढा मोठा बॉक्स दिलाय आणि एवढी एवढीच आहे त्याच्यात. किती रुपयाचं आहे?
1380 रुपयाचे, लईच महाग आहे. काय पण ह्यात क्या है इसके अंदर? वाव, डब्बा डब्बा निघालाय. डब्यात काय चालू आहे का? पण चालू आहे की भाई? हाय हाय हाय, चालू आहे. 1:39 झालाय. हे असा डब्बा निघालाय. डब्यात पहिलं काय आहे? हो, हा कॅमेऱ्याचा कवर आहे. वाव, हेच पाहिजे होता मला. मी खिशात टाकून नेतो ना, त्यामुळे लेन्स नाही खराब व्हायची भीती होती. कॅमेऱ्याचा कवर आहे एक. त्यानंतर हे कॅमेरा अडकवायसाठी रस्सी, ही पण पाहिजे होती. हातात बितात अडकून त्याला एक्स्ट्रा पण दिलंय. रस्सी म्हणजे त्याला काय म्हणतात मला माहित नाही, रस्सी लय मोठं असतं. आणि हे काय, एक कॅमेऱ्याचे स्क्रीन गार्ड आहेत. डस्ट गार्डिंग स्टिकर, स्क्रीन गार्ड आहेत. बेसिकली डबल डबल दिलेत का ह्यांनी. स्क्रीन गार्ड आहे. आणि हे अजून काय ह्याच्यात, ते मला व्हिडिओ पाहायला लागले स्क्रीन गार्ड बसवायच्या अगोदर. ते कॅमेऱ्याचे स्क्रीन गार्ड आहेत. ही काय आहे? ही बी काय मला कळलं नाही काय. स्क्रीन गार्ड बी ह्याच्यात टाकले का मी? कापड बिपड दिलंय बसवताना पुसायसाठी. आणि इकडं पाहिलं तर हे लेन्स आहे कॅमेऱ्याची कलर चेंज करण्यासाठीची. दोन वेगवेगळ्या कलर, तीन लेन्स आहेत वेगवेगळ्या कलर चेंज करायचे. बघू आपण ट्राय करू हे लावून पण. आणि एवढं सगळं. आणि हा वॉटरप्रूफ कवर आहे कॅमेराचा. कसा खोलतात?
हां, याची स्पिन दिलेली. असं वॉटरप्रूफ कवर आहे मोबाईलला, गोप्रो ह्याला लावायसाठी, हेल्मेटला, माईक बीक काढायसाठी दिला असेल ना टपोट. दोन बटणं दिले. बघूया ते हे पाहायला लागेल मला आता कसं बसतंय काय. एवढं आलंय आणि हे असे सुंदर असा बॉक्स आला, ह्याच्यात आपण कॅमेरा कॅरी करू शकतोय. तर चला मित्रांनो, हे असे एवढे साहित्य आलंय. आता याला स्क्रीन गार्ड वगैरे टाकतो मी आणि बघूया कसा व्हिडिओ येतो. पहिलं तर हे लेन्स लावून बघूया आपण काय लेन्सचा कमाल आहे. आत्ताच बघूया एक लेन्स ट्राय करून. क्या है ये लेन्स में? ही ह्याला बसणार आहे बहुतेक. हां, ही ह्याला बसणार आहे का ह्याला? आपण गाडीचा ही मोटो ब्लॉगिंग करताना आपल्याला वेगवेगळे इफेक्ट घेण्यासाठी ह्या लेन्स आहेत. तर चला, 5 मिनटं झाले. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye. तर मित्रांनो, आता व्हिडिओ मी ह्याच्यात काढतोय मोबाईलमध्ये. आता गोप्रोला हे कवर घालतो पहिला. कसं पडलं बिडलं तर काय अडचण नाही म्हणजे. ओह वाव, आता खिशात टाकून नेलं ते काय अडचण नाही, स्क्रीन डॅमेज व्हायची नाही काय नाही. स्क्रीन गार्ड वगैरे पण टाकतो याला. ओके, एक नंबरचा होईल आपला. तर मित्रांनो, हे पाहू शकता, मोबाईलमध्ये रेकॉर्ड होते ना, हा गोप्रोमध्ये रेकॉर्ड होतोय. चला, गोप्रो एकदम प्रोटेक्शन आलंय आता, त्याला कवर बिवर टाकलाय नाथ. चलो, बाय बाय. मित्रांनो, तसं जेवण करतो आता जरा. भूक लागली मला. किती वाजले? 1 वाजून 8 मिनटं झाले. काय आहे डब्याला? मी तसं जेवायचं कधी दाखवत नाही, पण आज पाहू शकता बटाटा आहे, चपात्या आहेत. तर चला जेवतो. ऑलरेडी लय मोठा व्हिडिओ झालाय. बघा आता कसं झालंय, सगळं ऑइल व्यवस्थित लावलं. चला, बाय बाय. मित्रांनो, तर आमचे वडील आहेत आबा, ते आता जरा एक कार्यक्रम जागरण गोंधळ जेजुरीला तिकडं चालल्यात. तर आता मला म्हणतात इथलं बंद करून तिकडं जाऊन बस. तर काय म्हणतात बघूया आपण ते आल्यावर. ते व्हिडिओमध्ये बोलत नाहीत जास्त, ते बोलायला होतो मी आता. बघू काय म्हणतात. काय म्हणतोस? हा, नको व्हिडिओमध्ये यायला नको म्हणतोय तुषार. लाजकाच आहे तो पण आमच्या आव्हानगत. काय आबा?
काय म्हणतो, लय दिवस
मागच्या मागच्या रविवारी आलतो.
हा, त्यांनी फोन उचलला आबांनी, तर बंद करतो, जाऊ दे तुला नाही.
डबल डबल नाही बरोबर वाटत. नाही, पेढा राहू द्या, बाकी काय.
असू दे, अजून एकदा पेढा खावा लागतो.
हर हर महादेव मित्रांनो, आपण जी पेढा संपूर्ण भारत यात्रा करून आलो, ते तेव्हापासून सर पाहतात आपल्याला. तर आपण सिंगापूरला जाणारे कळ्यावर सर भेटायला आलेत आपल्याला. तर सर बार्शीवनं भेटायला आलेत, तर सरांचे खूप खूप धन्यवाद. तर सर काय म्हणताल तुम्ही माझ्याबद्दल?
नमस्कार मित्रांनो, मी शंकर शिंदे, भटकंती एक्सप्रेस, बार्शी. बऱ्याच दिवसापासून स्वप्नीलचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामवरती पाहत होतो, अगदी लेह लडाखपासून. लेह लडाखची सफर मी केलेली आहे. फिरणारी माणसं मला आवडतात, कारण मला तुम्हाला सर्वांना फिरण्याची आवड आहे म्हणून. आणि संपूर्ण भारत यात्रा करून स्वप्नील आल्याबद्दल त्याचा सत्कार करण्यासाठी येण्याचं माझं बऱ्याच दिवसापासून निश्चित होतं. परंतु एक दिवस त्याची रील्स पाहिली की सिंगापूरला जाणार आहे. म्हटलं सिंगापूरला जाण्याच्या अगोदर एकदा त्याचा सत्कार करावा आणि सिंगापूरच्या सफरीसाठी त्याला शुभेच्छा द्याव्या, कारण परत एकदा सिंगापूरवरून आल्यानंतर असंच त्याचा सत्कार करण्यासाठी मी येणार आहे. नमस्कार.
तर मित्रांनो, ते सहकुटुंब आलेले आहेत, त्यांचे मिसेस आणि त्यांचा मुलगा पण आलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद त्यांचं. तर चला, बाय बाय. हर हर महादेव मित्रांनो. तर आपण करत होतो संपूर्ण भारत यात्रा, ती पूर्ण झाली. आता आता म्हणजे माझं प्लॅन सिंगापूरला जायचं आहे. तर हे आमचे चुलते आहेत, तर मोठे चुलते आहेत. आम्ही पप्पा पप्पा म्हणतो यांना, माझ्या वडिलांना आबा म्हणतो. तर हे पाटील काका आहेत. तर हे आमचे काका पुण्याला असतात, म्हणजे पप्पा. तर ते आज भरपूर दिवसातनं भेट झाली आमची. तर काय म्हणताल काका पाटील?
माझे मित्र संभाजी देवडे यांचा मुलगा कुमार स्वप्नील या तरुण मुलाने गेल्या काही दिवसामध्ये जवळजवळ 120 दिवस प्रवास करून 31,000 किलोमीटर प्रवास केलेला आहे. कीर्तिमान स्थापन केलेलं आहे. मला खूप बरं वाटलं. आणि ह्या 31,000 किलोमीटरमध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत, म्हणजे बारामतीपासून बाय रोड प्रवास करून 12 ज्योतिर्लिंग, लेह लडाख, नेपाळ, भूतान इत्यादी ठिकाणी, अवघड ठिकाणी त्यांनी बाय रोड एकट्याने प्रवास केलेला आहे. खूप बरं वाटलं मला ऐकून आणि याचा उत्साह आणि या सगळ्या गोष्टी बघून मला खूप बरं वाटलं. आणि त्याच्या भावी आयुष्यासाठी माझ्या शुभेच्छा. आणि आता काही दिवसात तो स्वतः बारामती भारतामधनं सिंगापूरपर्यंत बाय रोड जाणार आहे, याचं मला ऐकून अत्यंत आनंद आलं. त्याच्या पुढच्या या प्रवासासाठी, भावी आयुष्यासाठी माझ्या शुभेच्छा, आशीर्वाद. Keep it all the best.
पप्पा, तुम्ही काय म्हणताल?
नाही, आमच्या पुतण्याने जो काय प्रवास केलेला आहे, एक आमच्या देवडे कंपनीमध्ये किंवा देवडे कुटुंबियामध्ये असं कोणीच धाडस केलेलं नव्हतं. आम्हाला प्रत्येक वेळेस काळजी वाटत होती त्याची, पण त्याने ते मोडून काढली काळजी. आणि आता तो जवळजवळ 90 120 दिवस पूर्ण देश फिरून आलेला आहे. त्याचा कॉन्फिडन्स तर वाढलेलाच आहे. ते आम्हालाही आता त्यापासून तो काय आमचं कोणाचं ऐकतच नाही आहे. ते काय वेडच पांघरलेलं आहे त्यांनी पूर्ण, मला हे करायचंच आहे. आता लवकरच तो पुणे ते सिंगापूर असा बाय रोड गाडीने प्रवास करणार आहे. त्याच्या प्रवासाला आमच्या सर्व कुटुंबियाच्या शुभेच्छा आहेत.
चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. तर महादेव मित्रांनो, तर आपण करत होतो संपूर्ण भारत यात्रा, ती संपली आता. तर मी घरी आलोय आणि आपली नेक्स्ट ट्रिपचं प्लॅनिंग चालू आहे. तर हा दादा आपला जवळचाच आहे इथला राजुरीचा, तर तो भेटायला आला आज. तर काय म्हणशील तू?
मी स्वप्नील सरांना बऱ्याच दिवसापासून ओळखतो, म्हणजे 3-3.5 फॉलोवर होते तेव्हापासून. आणि आम्ही शेजारीच राहतो इथं पण. मी पण कॉलेज केलेलं आहे. यांच्या दुकानात पण बऱ्याच वेळ आलेलो आहे. पण आता कळालं, ही दुकानात मी आल्यानंतर कळालं की हे इथं मी पहिला कस्टमर होतो. आणि त्यांचे व्हिडिओ बघितले, त्यांचं म्हणजे आपल्यातला माणूस वाटतो म्हणून आपण त्यांना फॉलो करतो, बघतो. एवढे लोक त्यांना लांबून लांबून भेटायला येतात. त्यांना विचारलं तर ते म्हणले की दररोज एक किंवा दोन लोक भेटायला येतात, कुठं ना कुठं बार्शीवरून येतात, कधी सातारा, चाकण वगैरे येतात. कंटिन्यू चालू असतं. आणि नेक्स्ट प्लॅनचं पण त्यांच्याकडून विचारून घेतलं कसं काय. आणि मला पण आवडतं सोलो ट्रिप मी करतो मध्ये आधी. मी पण एक शिक्षक आहे आणि एक वर्षातून एक 10-12 दिवस करतो मी. मग मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं, काय करायचं काय नाही करायचं. तर त्यांना भेटून एक चांगलं वाटलं. त्यांनी एकच सांगितलं की आहे ना, सगळं ठीक होतं, फक्त तुमच्या डेअरिंग असली पाहिजे, काय अडचण येत नाही. हां, एवढंच.
तर मित्रांनो, चला, तुम्हाला पण फिरायचं असलं ना, फक्त स्वतः आत्मविश्वास पाहिजे आणि कुठं प्रॉब्लेम आला तर खचून जायचं नाही रे, आपलं सामोरं जायचं, प्रॉब्लेमला आपण सॉल्व्ह करू शकतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. चला, बाय बाय. तर मित्रांनो, आजचा दिवस लई गडबडीत गेला, कारण मी एकटाच होतो दुकानावर, दोन दुकानं होती. तर खालच्या ही दुकान बंद करून आबा एका ठिकाणी जेजुरीला जागरण गोंधळाला जेवाय गेले होते. त्यानंतर दुपारानंतर मी एकटाच होतो. भाऊ बी घरी काय JCBनी ते मुरुम भरायचं चाललं होतं, त्यामुळे तिथंच होता. त्यामुळं काय झालं, तिकडं गिराईक म्हणजे कसं आहे आमचं, एक बंद असलं तर इथे खालच्या दुकानावर सगळी येतात. मग तिकडून इकडं यायचं आणि इकडचं मटेरियल काढून द्यायचं, परत लय पळापळ होती तशी. तर असा दिवस गेला. आज भेटाय पण खूप जण आले होते, 3-4 जण भेटाय आले होते. त्यात बी भेटाय आले, मी खालच्या दुकानावर होतो. तिकडं असल्यावर गिराईक जास्त असतं, त्यामुळे गिराईक आणि ते तरी झाली भेट. तर तुम्हाला व्हिडिओ पाहिलाच भेटला असेल त्याचा इंस्टाग्रामवर. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.
मित्रांनो, तर घरी आलोय आत्ता. तर घरी आल्यावर मला पाहायला भेटलं की आमची आजी आली. काय चाटती आजी? आजी स्ट्रॉबेरी खाती वाटतं. काय आजी, काय खाता ती?
पेढा.
आजी आमची म्हणजे एकदम साधी साधी, म्हणजे तशी बोलायला चॅप्टर आहे, पण तिला वाया गेलेलं काय आवडत नाही, म्हणून ती स्ट्रॉबेरी पडली होती.
खात.
पडलेलं नाही, तिनेच खाऊन टाकली.
पडलेलं नाही, मला खाऊन टाकली मी.
तिला दिली होती खायला, पडलेले खाते म्हणतोय आधी, काय बी म्हणतोय.
काय रे, मी काय भिकाऱ्याची काय?
मी काय
हा, मी साहेबाची आई.
साहेबाची आई गोरी होऊन आली, गोरी होऊन, गोरी गोरी झाली का?
आपल्या
येस. हा,
आजी गोरी झाली का?
गोरी झाली होय. ही कोण आहे?
आजी.
गोरी आजी होय. आजी, कसं वाटतंय?
आजीबाई.
कसं वाटतंय तुला मग इकडे येऊन?
तर त्याला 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 विचार कोण आहे.
ही कोण आहे? ही
गोळी
गोरी आजी आहे होय.
आजी.
तर चला, आमची आजी लय दिवसात आली. तर आजी सगळ्यात भारी घरात, म्हणजे ती लाजत नाही व्हिडिओ काढायला. तर ती तुम्हाला व्हिडिओमध्ये सारखी पाहायला भेटेल. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. खंडोबाचा
आरती दिसा नाही काय?
खंडोबाचा येळ कुडगे, येळ कुडगे, येळ कुडगे.
वरचा येळ कुडगे, येळ कुडगे, येळ कुडगे, येळ कुडगे.
यश, भंडारा दाखव कसा लावला तू. चला, तुमच्या इथं उचलतात का अशी तळी?